भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की वंदे. धन्यवाद. आज या ठिकाणी श्री राधाकृष्ण मंदिर साखळकोंड या मंडळानं आम्हाला हा रंगमंच उपलब्ध करून दिला आणि आम्हाला हा कार्यक्रम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आम्ही हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली स्वतःच्या ऋणी आहोत. रसिका हो, आपल्या समोर ही वेडीवाकडी सेवा गोड मानून घ्या. जे चांगलं असेल तुमच्याकडे ठेवा आणि जे वाईट असेल आमच्या वाणीचा दोष म्हणून आम्हाला परत द्या. आणि आज हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली ज्यांचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.